नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाडक्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पुणे चालक पोलीस भरतीचा अपेक्षित कट ऑफ बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट. मित्रांनो, आपल्याकडे BMC एक्झामसाठी ई नोट्स उपलब्ध आहेत. यात तुम्हाला खालील 4 विषयाच्या ई नोट्स भेटतील आणि तेही फक्त 199 रुपयात. अधिक माहितीसाठी आपण 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता किंवा या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, अपेक्षित कट ऑफ काढण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. पुणे चालक पोलीस शिपायाच्या एकूण जागा आहेत 202 आणि आलेले अर्ज आहेत 20,382. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी तब्बल 100 जणांना लढायचे आहे, असा तुमचा स्पर्धेचा रेशो असणार आहे. मित्रांनो, आता आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागांची विभागणी. तर जनरलच्या 58 जागा आहेत, SEBCच्या 20, OBCच्या 38, EWSच्या 20, SCच्या 26, STच्या 14, VJच्या 6, NTVच्या 5, NTCच्या 7, NTDच्या 4 आणि SBCच्या 4. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, पुणे चालक पोलीस शिपायाच्या एकूण जागा आहेत 202. परीक्षेची काठिण्य पातळी व पुण्यात असलेली स्पर्धा पाहता कट ऑफ हाय जाण्याचे जास्त चान्सेस आहेत. पुणे चालक पोलीस शिपायाचा पेपर अतिशय इझी होता मित्रांनो, त्यामुळे कट ऑफ हाय जाण्याचे जास्त चान्सेस आहेत. तर आता आपण जाणून घेऊयात का असेल अपेक्षित कट ऑफ. तर मित्रांनो, जनरलचा कट ऑफ असणार 136 ते 140 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर पुढील कॅटेगरी SEBCचा कट ऑफ असणार 130 ते 134 मार्काच्या मध्ये. त्यानंतर OBCचा कट ऑफ असणार मित्रांनो 132 ते 136 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर EWSचा कट ऑफ असणार मित्रांनो 128 ते 132 मार्काच्या दरम्यान. पुढील कॅटेगरी SCचा कट ऑफ असणार मित्रांनो 124 ते 128 मार्काच्या मध्ये. त्यानंतर STचा कट ऑफ असणार मित्रांनो 120 ते 124 मार्काच्या दरम्यान. आठवी कॅटेगरी NTBCD. मित्रांनो, आपण NTच्या सर्व कॅटेगऱ्या एकत्र घेतलेल्या आहेत, त्यामुळे याचा स्पॅन जरा मोठा असणार आहे. 130 ते 136मध्ये या तिन्ही कॅटेगरीचा कट ऑफ लागू शकतो. त्यानंतर सर्वात शेवटची कॅटेगरी VJ, VJचा कट ऑफ असणार मित्रांनो 133 ते 137 मार्काच्या दरम्यान. आणि बरेच विद्यार्थी मला विचारतात की SBC तर तुम्ही का सांगत नाही, तर मित्रांनो एका पेजवर एवढंच जागा पुरती, त्यामुळे मी तुम्हाला SBC या कॅटेगरीचा कट ऑफ सांगत नाही. आज सांगतो. आता आपण वरती थोडीशी जागा दिली आहे SBCला, तिथे सांगूयात. तर मित्रांनो, 130 ते 133 मार्काच्या दरम्यान SBCचा कट ऑफ लागेल.
तर अशा प्रकारे आपण सर्व कॅटेगरी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. वरीलप्रमाणे आपला अपेक्षित कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आणि आपणास जर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे, तेथे क्लिक करून तुम्ही आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. तिथे तुम्हाला भरपूर सारे गव्हर्नमेंट जॉब अपडेट मिळत राहतील. तर पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.